नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आज संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल येथे खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणारे जीवनगौरव व समाजगौरव पुरस्काराचे वितरण खासदार धैर्यशील माने, दलित मित्र अशोकरावजी माने, संजय गांधी निराधार योजने कमिटीचे अध्यक्ष बबलू मकानदार, हातकणंगलेचे माजी सरपंच संदीप कारंडे, कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्या उपस्थितीत सदर पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील पत्रकारिता क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी उल्लेखनीय काम करणाऱ्या जवळजवळ साठ पत्रकारांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकारिता हा समाजव्यवस्थेचा आरसा असून सत्य घटनेवर आधारित असणाऱ्या पत्रकारितेला सध्या महत्त्व देण्यात यावे असे प्रखर मत व्यक्त केले. परिणामी यावेळी अशोकरावजी माने यांनी हातकणंगले येथे पत्रकार भवन उभारण्यासाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करू, तसेच खासदार धैर्यशील माने यांनी हातकणंगले पत्रकार भवनाचा प्रश्न आपण लवकरच निकाला काढून पुढील वर्षीचा पत्रकार दिनाचा कार्यक्रम हा पत्रकार भवनात केला जाईल असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार संयोजकांच्या वतीने करण्यात आला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.